एकनाथ आरोप केला होता की सुनेच्या सोयीसाठी एकनाथ खडसेने राष्ट्रवादीची उमेदवारी नाकारल्याचा आरोप केलेला होता ते थेट भाजपच्या वाट्यावर आहे मी कोणतीही गोष्ट स्पष्टपणे मांडण्याचा माझा स्वभाव आहे मी हे बाकीत केलेलं होतं की ते कारण सांगतायत की डॉक्टरांनी मला सल्ला दिलेला आहे माझं चोपन्न टक्केच हार्ट आहे आणि अशा परिस्थितीत ते निवडणूक लढणारच नाही हा दावा मी केलेला होता आपल्याच माध्यमातून ते आपण दाखवलं होतं आज माझा तोच दावा लोकांना मान्य आहे की हे बाकी सतीश पाटलांनी केलं होतं आज स्मिता ताईच्या आपल्या रक्षाताईच्या तिकिटाच्या मागे ही सगळी खेळी मान्य आ... एकनाथजी खडसे यांनी त्यावेळेला खेळली होती आणि ते सगळं उघड झालेलं आहे ते दिल्लीला का गेले होते त्यांनी कोणाच्या भेटी घेतल्या होत्या तिथे काय कमिटमेंट झालं होतं फो नंतर फोटोही व्हायरल झाले त्यामुळे आज लोकांना कळतंय की सतीश अण्णाने सांगितलेली गोष्ट खोटी नव्हती त्यामुळे जी कारणं होती ते, हो ते, ते, का ते लोकांना ते ते पटत तेव्हाही पटत नव्हती आणि आजही पटत नाही त्यामुळे त्यांचा प्रवेश हा होणार आहे तेव्हाही बोललो होतो आजही सांगतोय की झालेलाच आहे अण्णासाहेब कठीण काळामध्ये शरद पवारांनी त्यांना साथ दिली होती आणि ते प्रवेश करत परवा जी मिटिंग झाली परवा जी झाली पुण्याला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आम्हाला बोलवलं होतं आमचे राष्ट्रवादीचे प्रमुख अरुणभाई गुजराती जिल्ह्याचे प्रमुख अरुणभाई गुजराती असतील मी असेल मान्य देवकरप्पा असतील राजूदादा देशमुख असतील यांच्या समवेत चर्चा करत असताना जेव्हा या गोष्टी निघाल्या त्यावेळेला मी साहेबांना सांगितलं की साहेब त्यावेळेला मी तुमच्याशी भांडलो तो अर्धा तास की या माणसाला घेऊन आपल्या पक्षाचा काही फायदा होणार नाही वैयक्तिक स्वार्थासाठी ते येत आहेत आणि तरी तुम्ही न मानता यांना आमदारकी दिली आणि त्यावेळेला तुम्ही आमचं ऐकलं असतं एखादी प्रामाणिक कार्यकर्त्याला ही आमदारकी मिळाली असती तर आज आपल्याला उमेदवारीसाठी इकडे तिकडे फिरावं लागलं नसतं आणि आज मी आपल्या माध्यमातून हे सांगेल की पवारसाहेबांनी परवा असं सांगितलं की सतीश तू खरंच त्यावेळेला विरोध केला होता की माझी चूक झालेली आहे हे त्यांनी मान्य केलं आहे पवारसाहेबांना पश्चात साहजिक आहे की जी उमेदवारी देऊन जर पक्षाला फायदा होत नसेल त्यांनी जी काही आश्वासित केलं होतं साहेबांना की मी उत्तर महाराष्ट्राची पूर्ण जबाबदारी घेईल लोकसभा असतील विधानसभा असेल जिल्हा परिषदा असतील नगरपालिका असेल ही सगळी जबाबदारी मी घेतो आणि या उत्तर महाराष्ट्रातून राष्ट्रवादीची ताकून ताकद दाखवून देतो आता ती ताकद तर ता काही वाढलीच नाही जे काय वाढ वाटोळं व्हायचं ते झालेलं आहे आप त्यामुळे आपल्याला माहिती आहे की त्यांच्या उमेदवारीसाठी सगळ्यांनी एकमतानं रावेर मतदारसंघात त्यांचं नाव सुचवलं होतं आता त्यांचं नाव बाजूला झाल्यावर आम्हाला शेवटपर्यंत योग्य उमेदवार धुंडावा लागला आज ते नाव जाहीर झालं पण आम्हाला त्रास किती झाला राष्ट्रवादीत प्रवेश खडसेंना दिला ही पवारांची चूक होती का त्यांना आमदार फार मोठी चूक होती आज पक्षामध्ये पक्षाचं काम करणाऱ्या अनेक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि अशा कार्यकर्त्याला पाठबळ दिलं असतं तर मला वाटतं पक्षाची ताकद चार पटीने वाढली असते दुर्दैवानं ते होऊ शकलं नाही हे साहेबांनी स्वतः मान्य केलेलं आहे परवा रोहिणीता राष्ट्रवादीतच राहायचं म्हणतायत भूमिकेकडे कसं बघत आहेत खडसे भाजपकडे मात्र राहत आहेत याच्यात असं आहे की त्यांच्या घराभोवती हे सगळं राजकारण फिरतं आम्ही परवाही सांगितलं की बाप भाजपमध्ये गेला आणि रोहिणीताई आपल्याकडे कशा राहतात साहेबांनी सांगितलं की त्यांना आपल्याबरोबर राहायचं आहे त्यांना राष्ट्रवादीमध्ये खूप चांगलं प्रेम आहे वाटतं आहे आणि निवडून येण्याची खात्री त्यांना राष्ट्रवादीतूनच वाटते म्हणजे तुमच्या मुक्ताई मुक्ताईनगर गोदवडमधून त्यामुळे त्यांना राहायचं आहे मी त्यांना सांगितलं की साहेब त्या जर आपल्या लोकसभेचा जो उमेदवार दिलेला आहे आपण शरद चंद्रजी पवार गटाचा सा। त्याच्यासाठी जर तन मन धनाने काम करतील लोकांचा रिपोर्ट आला की रक्षा आपली रोहिणीताई खूप चांगलं काम करते मेहनत करते प्रामाणिकपणाने करते त्यावेळेला त्यांचा विचार व्हावा आज त्यांनी त्या पद्धतीने मांडणी केलेली आहे आणि कबूल केलं आहे की मी काम करेल माझे वडील कुठेही गेले तरी मी राष्ट्रवादीचं काम करेल हे त्यांनी मान्य केलं बघू आता काय करतात तुम्हाला योग्य वाटतो त्यांचा निर्णय आता ते मला योग्य वाटतं यापेक्षा नेत्यांना त्यांनी पटवून दिलेलं नाही त्यामुळे माझा काही जास्त त्यावर बोलता येणार नाही पवारांना तुम्ही नाथामोनच्या प्रवेशाच्या वेळेला तुम्ही त्यांच्याशी अर्धा तास आर्ग्युमेंट केल्याचं म्हटलं होतं बरोबर आहे आताही बोललो तुम्ही साहेबाशी की साहे साहेब लोकांमध्ये चुकीचे मेसेज जात आहेत आणि रोहिणीताईला आपण राज्याच्या महिलाचा अध्यक्ष केलेला आहे आणखी ते जर उलटं सुलटं झालं परत त्या बावजाईसाठीच ते बावजाई काम करायला लागलं तर लोक मान्य करणार नाही त्यावेळेला साहेबांनी सांगितलं की ती परीक्षा आहे त्यांची बघू आता ते कसे कर काम करतात कसं कर वाहून घेतात स्वतःला त्यानंतर ठरवू त्यामुळे आज काही विधानसभेची उमेदवारीचा विषय तिथे झालेला नाही त्यांनी जर काम केलं तर मग रिझल्ट दाखवला तर होऊ शकतो विषय